मित्रांनो बघू शकता खूपच सुंदर असे ससे आपल्याला इथे बघले. आठ वाजलेले आहेत आणि आता आपल्याला आणखी दोन तास तरी लागतील जायला. तर चलो मग बघूया. टेकला पोहोचलोय आणि बघू शकता इथं भीमा नदी दुथडी भरून वाहतीये. आणि टेक म्हणजे एक बारा ज्योतिर्लिंग, ज्योतिर्लिंग नाही बारा अष्टविन अष्टविनायकापैकी एक असतं, बारा नाही अष्ट.
बारा गणपती मंदिर अष्टविनायक.
इथे ना सिद्धिविनायकाचं मंदिर आहे सिद्धटेकला, जे अष्टविनायका विनायकांपैकी एक आहे. श्रीराम मंदिर आणि श्री हनुमान मंदिर. तर आपण ना हे खातोय, हे एवढं क्रिस्पी झाले ना म्हणजे आपल्याला आता हे घेऊन जायचं वरती, खराब झाले खूप. नमस्कार मित्रांनो, तर विषय असा आहे की आज आपण निघालेलो आहोत गावाकडे आणि जसं आपण काल म्हटलं होतं आपण आदेश सोबत जाणार आहोत. तर आदेश बघू शकता, आदेश, आदेशचा भाऊ आणि मी, आपण तिघजण मिळून चाललेलो आहोत आता कर्जतकडे. तर I think traffic पण लागणार आहे खूप, माहीत नाही, पण आता वाजलेत सव्वा सहा वाजलेले आहेत आणि आम्ही आता प्रस्थान केलेलं आहे.
कॉपीरायटिंग लागेल तुला आता.
तर बघूयात आता आणखी मध्ये मध्ये काय मजा वगैरे काय होते आपली, काय नाही ते. आपलं आहे प्लॅन बरंच काय काय, पण आता कसं होतं ते पाहूयात. ट्रॅफिकनुसार आपलं सगळं होणार आहेत गोष्टी. तर चलो मग.
आयुष्यात खाचायचं नाही वय.
भाई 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 साईडनी पण जाऊ शकतो, पण भाईला मधूनच जायचंय. स्पीड स्पीड तर बघायचं आणि ह्याला गाडीला ओव्हरटेक करायचं.
असला डेंजर पंप आहे ना, रिवर्स गाड्या न्यावं लागतात.
हम्म एकदा तरी वारी केली पाहिजे माहिती का, आद्या चार पाच दिवस तरी केली पाहिजे वारी लाईफच.
वारीला कधी टाइम टाइम म्हणतात माझ्या मामाने मी
मित्रांनो आपण आलोय आता कुठे आलोय आपण, आलोय आता उरुळी कांचनच्या समोर आलेलो आहोत आपण. आता उरुळी कांचनच्या समोर सोलापूर हायवेला आपण चाललेलो आहोत. आणि इकडे बघू शकता समस्त असं सूर्य छान वरती आलेला आहे, सूर्याचे किरण पडतायत छान मस्त पैकी. आणि आदेश वगैरे जरा थोडंसं बघतायत, ब्लँकेट वगैरे आहेत का चांगले, चांगले असतील तर घेण्यासाठी. तर असा विषय चाललेला आहे सगळा. आता आपण जाताना काहीतरी ब्रेकफास्ट वगैरे करणार आहोत कुठेतरी, तर बघूयात. ॲक्च्युली कांचन हॉटेल आहे ते खूप चांगलं आहे हॉटेल, तिथं आपण जाणार होतो. पण आत्ता आपलं असं ठरतंय की दुसरं एक हॉटेल, हॉटेल कामत म्हणून, तर ते आपण ॲक्च्युली ट्राय करणार आहोत यावेळी. आपण तिथे गेलेलो नाही आहोत आतापर्यंत कधी. हॉटेल कांचनला तर गेलेलो आहोत बऱ्याचदा आणि टेस्ट तर एक नंबर असते, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. पण हॉटेल कामतला कधी गेलेलो नाही आहे, त्यामुळे आपण ते ट्राय करण्यासाठी आज आपण जाणार आहोत तिकडे हॉटेल कामतला. तर बघूयात कशी टेस्ट आहे, कसं काय आहे, काय रिव्ह्यूज तुम्हाला देऊच आपण ब्लॉगमध्ये. पण बाकी पण बघूयात आणखी काय काय होते काय नाही ते जाताना. चलो तर मित्रांनो हे बघू शकता, हे जे कांचन आहे ना, हे कांचन हॉटेल, हे हे कांचन हॉटेलमध्ये आपल्याला जायचं होतं. पण आपण आता आज काय करतोय तर इथे जे विठ्ठल कामत हॉटेल आहे ते विठ्ठल कामत हॉटेल आज आपण ट्राय करणार आहोत. ठीक आहे, तर बघूयात कसं टेस्ट वगैरे आहे. आम्ही विठ्ठल विठ्ठल कामतला ॲक्च्युली आलेलो नाही आहेत याच्या आधी कधी, फर्स्ट टाइम आहे आपल्या विठ्ठल कामतला. नाही का, इथं बघा विठ्ठल कामत लिहिलेलं आहे असं.
मागे मध्ये मध्ये
पण बघूयात तिकडचं टेस्ट तर भारीच आहे, ते जे कांचनचे आहे ते. पण विठ्ठल कामतची आपण टेस्ट आज टेस्ट करूयात कशी आहे काय. आदेश पण त्याचे vlogging वगैरे करत आहे. तर चलो मग बघूयात काय विषय आहे तो. विठ्ठल कामत ओरिजिनल.
माईक आहे का? माईक माईक काढला नसेल तू बाहेर.
आपण मित्रांनो घेतलेला आहे इडली वडा. हा इडली वडा आहे आणि इथे आहे तो वडा सॅम्पल आहे. सो हे दोन गोष्टी आपण घेतलेल्या आहेत. आणि I think आपण मिसळ पण घेतलेली, तर मिसळ पण येईलच आता. मित्रांनो बघू शकता खूपच सुंदर असे ससे आपल्याला इथे बघायला भेटलेत.
झालं का? सरक बाजूला.
खूपच छान छान असे सुंदर असे ससे. मित्रांनो आत्ताच आपलं आता खाऊन वगैरे झालेलं आहे, ब्रेकफास्ट झालेला आहे मस्तपैकी. आता आपण निघालोय आपल्या परतीच्या वाटेवर. ठीक आहे, तर चलो आता जाऊयात पुढे, आणि काय आहे काय नाही बघूयात. आणि बघूयात कसे. आता आत्ता वाजले तर साडेआठ वाजलेले आहेत आणि आता आपल्याला आणखी दोन तास तरी लागतील जायला. तर चलो मग बघूयात.
गाडी चालवायला. हे बघ नदी. तू लॉग मध्ये घे नाही बी ना घे.
भीमा नदी आहे का ही? भीमा नदी नाही घेतलाय की ही भीमा नदी?
अर्नाळ लॉग मध्ये लॉग मध्ये घे तुझ्या ही नदी. कधी घेतली?
हे काय आता चालू आहे ब्लॉग, अचानक चालू केलं ना.
चालू आहे. तर मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहे सिद्धटेकला.
हा तर मित्रांनो आपण सिद्धटेकला पोहोचलोय आणि बघू शकता इथं भीमा नदी दुथडी भरून वाहतीये.
हम्म पुढं
आणि तुम्ही बघू शकता इथे इथे बोटिंग वगैरे करण्यासाठी पण आहे मस्तपैकी. आणि आता आपण पोहोचलो इथे सिद्धटेकला. सिद्धटेक म्हणजे एक बारा ज्योतिर्लिंग, ज्योतिर्लिंग नाही, बारा अष्टविन अष्टविनायकापैकी एक असतं.
बारा गणपती मंदिर, अष्टविनायक.
बारा नाही अष्ट.
बारा नाही, अष्ट.
अष्टविनायकापैकी एक आहे. तर असा आहे सगळा विषय. आता पुढून तुम्हाला दाखवतो मी मंदिराचं गेट वगैरे कुठं आहे काय आहे ते. इथे ना सिद्धिविनायकाचं मंदिर आहे सिद्धटेकला, जे अष्टविनायका विनायकांपैकी एक आहे. आणि जे आता तुम्हाला मी दाखवतो, आपण आता बघा हे समोरच्या साईडला आलेलो आहे मंदिराच्या. आणि मंदिराची जर प्रदक्षिणा घालायची म्हणली ना तर तुम्हाला बाहेर येऊन पूर्ण प्रदक्षिणा घालावं लागते, आहे की नाही रे?
हम्म.
आतमध्ये नाहीये प्रदक्षिणा घालण्यासाठी.
नाही, हे काही प्रदक्षिणा आहे, आपण रोड चाललोय.
आणि जर हे, हे जर रोड आहे ना, आता आम्ही रोडने चाललोय ना, हीच मोठी प्रदक्षिणा आहे मंदिराची.
हे मेन गेट आहे.
आणि हे मेन गेट बघू शकता तुम्ही. आणि हे सिद्धिविनायक मंदिर सिद्धटेक. चला पाया पडूयात इथूनच आपण, हात जोडले आपण इथेच.
आपल्याकडे वेळ कमी, नंतर कधीतरी.
आणि नंतर एखाद दिवशी जरा वेळा टाकता येईल. आणि असं आहे, आता आपण इकडे जाणार आहोत परत आपल्या गावाकडच्या दिशेने. तर मित्रांनो आपण पोहोचलो होतो बारा साडेबाराला पोहोचलो होतो. त्यानंतर जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर मस्तपैकी झोपी गेलो. मला जरा फार जास्त कंटाळा आलेला. पण आता आपण जे फराळाचं वगैरे आहे सगळं दिवाळीचं ते बनवायचं चालू आहे. तर तुम्हाला दाखवतो मी काय काय बनवलं आहे आपण ते. आणि मी तर आणि मला आंघोळ वगैरे फ्रेश वगैरे व्हायचं आहे, पण आधी मी ब्लॉग शूट करतोय कारण आपल्याला थोडंसं आवरायचं पण आहे. आकाश कंदील वगैरे आपल्याला लावायचं आहे, वरती पण आपल्याला लाईटिंगच्या माळा वगैरे लावायच्या आहेत. त्यामुळं त्याच्या आधी आपण काय करतोय, थोडंसं मस्तपैकी तुम्हाला मी दाखवतो काय काय मेनू बनवलेला आहे. आणि चलो तुम्हाला दाखवतो जरा, मग आपण वरती जाऊयात मस्तपैकी लाईटिंग वगैरे लावूयात आणि नंतर आकाश कंदील वगैरे पण लावायचं आहे. आणि भाई पण आहे तिथे, भाईंला भाई जरा हेल्प करणार आहेत मला त्यासाठी. तर चलो मग एकच जायचं खाली. हां ऐ कधी जायचं म्हणा, कधी जायचं? हे बघा, दिस is शेव. ओके, ही आहे शेव. इथे आहे हे आहे शंकरपाळे, जरा गरम गरम आहेत मस्तपैकी. तुम्हाला जर शंकरपाळे दाखवले तर हे आहे, वाव, दिस is balushahi. ठीक आहे, मग तुम्हाला ट्राय करून दाखवतो. हे बघा चिवडा आहे इकडे, इकडे पण चिवडा आहे. जबरदस्त विषय झाला आहे सगळं. तर आपण ना हे खातोय, हे एवढं क्रिस्पी झाले ना म्हणजे
दाखव कशी झाली.
हा खुशबा म्हणजे असं
दाखव. हे मोठं दाखव की.
तर विषय असा आहे की असं तोंडात ठेवलं ना मग सगळं खाऊन जातं.
अरे
भारी आहे ना.
क्या बात.
तर भाई मागच्या वेळी व्लॉगमध्ये येत नव्हते, पण आता माझे दररोजचे व्लॉग बघून बघून भाई स्वतःहून आले व्लॉगमध्ये आज. असा विषय झालेला सगळा. आणि बाकी शेव पण छान झालेली टेस्ट, शेवची टेस्ट पण करून बघतो. शेवा खावं लागतं मम्मीच्या, नाही तर हळूच घेतलेली मी, सारखे हात हात लावू नको म्हणते मम्मी पण. ठीक आहे, चालतंय होत ना. हम्म शेव पण भारी आलेले. आता बालुशाही, बालुशाही छोटी नाही का बालुशाही.
काढून ठेवायला आम्ही सगळी सोय करतो.
हम्म बालुशाही पण भारी आली ना,
एक नंबर. त्यात त्यातलंच विचारते मला.
क्रिस्पी झाली मस्त. हम्म
वरचा थांब थांब, हे वरचं घे तू, वरचा तू घे.
घे ना. कोणता वरचा?
हे असला तोंडात घातलेला.
सगळं देतो मी.
अर्धा घे.
खोबरा इकडे काय काय तुमचं अजून काय? पोहे ह्याच घालायचं का वेगळं ठेवायचं?
हम्म भारी,
मिक्स करायचं ना. हा, हीच विचार.
एक नंबर. ए चल लवकर लाईट लावून घेऊ दे. विषय आहे असा.
हा, हळदच पाहिजे मला. चाळणी कुठे ठेवली? सोडा जाऊ दे.
हम्म चिवडा राहिलेला आहे फक्त आता.
शेवच्या पातेल्याचं काय झालं?
हा?
मोकळं केलं काय?
आणते ना मोकळं करून आणते. ही भरती आणू.
मागच्या वेळेस कसं बांधलं होतं मग?
निसटला असतो.
अरे हे तुटतं प्लास्टिकचं असल्यामुळं. आपल्याला आता हे घेऊन जायचं वरती, खराब झाले खूप दिवसांनी काढले आता हे आपण सगळं. तर चलो आपल्याला लावायचे लाइटिंग. व्ह्यू कसा आहे, व्ह्यू कसा आहे, व्ह्यू दणक्यात आहे का नाही? क्वालिटी क्वांटिटी. फटाके वाजवायचा कार्यक्रम चाललेला आहे पोरांचा. त्याला का फटाका लागा नाही? अरे बाबा लागतो का ना फटाका, लागतो का नाही फटाका? हा ओ दूर निघतोय. अरे भाई ब्लॉग पण झाला पाहिजे ना. काय काय केलं, कसं कसं आवडलं सगळं.
बरं ऐक, थांब.
हम्म.
हे जोडून तिकडून घ्यायचं बरं का, आणि ह्याच्यातून एक अलीकडून एक लावायची ही, आणि पलीकडून एक लावायची.
हम्म.
हे दोन आहेत ना?
दोन आहेत काय?
दोन आहेत का एकच आहे?
एकच आहे वाटतं पूर्ण, मला माहित नाही बाबा, मी काय.
एकच आहे काही लोकांनी त्यातले काढले होते.
आग के साथ खेलता हूँ मैं, आग के साथ. ऐ कसा विषय त्यातच दोन्ही लावायचं म्हणल्यावर काय झालं रे? अरे जाशील की ते नाही लागत वाटतं भैया, ते लाईट इकडची खराब झाली काय की छोटी, वरून खालून दाखवल. हा भाई कॉलनीमध्ये सम्राटाचे गाणे म्हणत फिरतोय सगळीकडे. तुम्हाला दाखवतो विषय त्याचा. <laughs> आता येईलच परत. कुठे गेला रे? घरात गेला काय की? ह्याचे फटाके लई फुस फुसके आणले तर ह्याने, ह्याचे फटाकेच वाजा नाही तर. <laughs> अरे यार काय झालं फटाक्याला? वाजव की लवकर. फुसके निघताय काय मग? वाचवल की मग नीट जरा. असं जरा जमाने. अरे भाई आलो न झोपलोय डायरेक्ट मी, काय सांगू तुला.
अरे ए,
पृथ्वीराज शेट आलेले आहेत आपल्याकडे. पृथ्वीराज शेटांचं हे कसं काय लावलाय तुम्ही?
हा
केलं का, लावलं का?
चालू झालं.
पृथ्वीराज शेट आले बघा हे जबरदस्त मध्ये विषय.
आणि पाठीमागे लय बघू लागतात मोबाईल.
तुम्ही बसा, चला फराळाचं खाऊन बसा मस्तपैकी.
नथिंग प्लस काय म्हणता?
विषय का भाई, सोपा विषय नाही आपल्याकडे.
ते आत्ता झालं नाही तुमचं? अं, त्यांनी गंडवलं आम्हाला, त्यांनी गंडवलं त्यांनी.
उशीर तीन वाजता तीन वाजता आला काल.
ह्याचा ब्लॉक काढला का नाही?